कर्मचाऱ्यांना सरकारी कर्मचाऱ्यांच्या धोरणाचा सरकारी कर्मचाऱ्यांच्या धोरणाचा हम सब हम सब युनियन
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ओरोस येथे आज राज्य सरकारी कर्मचारी संघटनेच्या वतीने रखडलेल्या मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी जोरदार आंदोलन करण्यात आले. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोठ्या संख्येने जमलेल्या कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी आवाज उठवला आणि शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. यानंतर कर्मचाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करत आपल्या प्रलंबित मागण्यांची यादी सादर केली. यामध्ये शिक्षक कर्मचारीही आंदोलनात सक्रियपणे सहभागी झाले होते. त्यांनी शासनाच्या धोरणांवर नाराजी व्यक्त केली आणि लवकर निर्णय न झाल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशारा दिला. आम्ही वारंवार आवाज उठवत आहोत, पण सरकार दुर्लक्ष करत आहे. आता आम्ही निर्णायक टप्प्यावर आहोत. राज्य सरकारी कर्मचारी संघटनेचे हे आंदोलन आता अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे.
महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा आजचं जे आमचं सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जे आंदोलन आहे हे देशव्यापी जो संप पुकारलेला आहे अकरा संघटनांनी, त्या त्या त्यामध्ये जी मागण्यांची सनद आहे त्याच्यासाठी पाठिंबा म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यातून सर्व संघटनांनी या ठिकाणी प्रतीक प्रतिकात्मक अशा प्रकारचं या ठिकाणी निदर्शनाचं आंदोलन केलं आणि सन्माननीय मुख्यमंत्री यांना देण्यासाठी वीस मागण्यांची जी सनद आहे ती सनद मा मागण्यांच्या रूपाने आम्ही कलेक्टर यांच्याकडे निवेदन दिलं आणि त्यामार्फत या आंदोलनाला पाठिंबा म्हणून हे आजचं आमचं आंदोलन होतं. यासाठी प्रमुख ज्या मागण्या आहेत त्यापैकी राष्ट्रीय जी निवृत्ती वेतन योजना आहे, जुनी पेन्शन, ही सर्वांना सरसकट लागू व्हावी ही प्रमुख मागणी आहे. त्यानंतर दहा वर्ष सतत काम करत असलेले जे कंत्राटी कामगार आहेत आणि इतर जे कामगार आहेत, अंशकालीन कामगार असतील, कंत्राटी कामगार असतील, त्या सर्वांना न्याय मिळावा. तत्काळ अनुदानासाठी महाराष्ट्रातील शिक्षक आज आझाद मैदान या ठिकाणी त्या ठिकाणी आंदोलन करतायत, त्यांचा प्रश्न ताबडतोब सुटावा, कारण मागील शासनानं एकनाथ शिंदे साहेब शासनानं देण्याचं अभिवचन दिलेलं होतं, या शासनानं फक्त निधी उपलब्ध करून द्यायचा आहे, तो द्यावा. आणि एकंदरीत या सर्व शासनाचे सामाजिक धोरणाच्या विरोधात जी जी धोरणं आहेत, मग कंत्राटीकरण असेल, कंपनीकरण असेल आणि इतर असेल, त्या धोरणाच्या विरोधात हा आमचा लढा आहे. आज प्रतिकात्मक रीतीने या ठिकाणी आम्ही आंदोलन केलं. जर पुढील काही दिवसामध्ये हे प्रश्न सुटले नाही तर महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन तीव्र होईल. समन्वय समितीच्या माध्यमातून हा लढा आमचा सुरू आहे.
राज्य सरकारी निमसरकारी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी समन्वय समितीच्या माध्यमातून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये देश पातळीवरील अकरा संघटनांचे देशव्यापी संप होता. त्या संपाला पाठिंबा देण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील सतरा कर्मचारी संघटना आजच्या या आंदोलनामध्ये सहभागी आहेत. यामध्ये जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन आणि निदर्शनं ही सकाळच्या सत्रात आणि दिवसभर इतर कर्मचारी काळ्या फिती लावून शासनाचा निषेध म्हणून दिवसभर काम करत आहेत. प्रमुख मागण्या जुन्या पेन्शनबाबत सविस्तर विस्तृत अशी अधिसूचना जारी करण्याबाबत करण्या करण्यात यावी. सतत दहा वर्ष काम करणारे कंत्राटी कर्मचारी, रोजंदारी कर्मचारी, अंशकालीन कर्मचारी यांच्या सेवा नियमित करण्यात याव्या. एक वेळची बाब म्हणून प्रतीक्षा यादीवरील सर्व पात्र उमेदवारांना अनुकंपा तत्वावरील नियुक्त्या काय देण्यात याव्यात. केंद्र सरकारप्रमाणे एक जानेवारी पंचवीसपासून दोन टक्के महागाई भत्ता मंजूर करण्यात यावा. सेवानिवृत्तीचे वय साठ करण्यात यावे. यासह अशा वीस मागण्यांचं निवेदन आम्ही मुख्यमंत्री महोदयांना देतोय. या कर्मचाऱ्यांच्या जिव्हाळीच्या जिव्हाळ्याच्या मागण्या मंजूर करण्यासाठीच आणि मंजूर करण्याच्या चर्चेसाठीच आजचा हा निदर्शन आहे. माहे सप्टेंबरमध्ये समन्वय समितीच्या माध्यमातून यापेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन सप्टेंबरमध्ये आम्ही करणार आहोत. आजच्या या आंदोलनामध्ये अठरा संघटना सहभागी आहेत जिल्ह्यामधील आणि जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी हजर आहेत आणि तालुक्यामधील इतर कर्मचारी प्रत्येक कर्मचारी कार्यालयामध्ये काळ्या फिती लावून काम करत आहे.